नमस्कार, तुम्ही पाहत आहात JANJAGRUTI NEWS, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ.
आज या स्टेजवर आलेले आहेत. आता इथं जेवढे आहे या स्टेजवर आणि जेवढे आहे समोर मांडवात, एवढे पुरेसे आहे. इथं येणाऱ्या 23 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून 20 तारखेला 23 तारखेला घड्याळ हे चिन्ह घेऊन या सगळ्या मंडपामध्ये असलेल्या प्रत्येक माणसाने जर प्रामाणिकतेने काम केलं तर दाते सर या मतदारसंघाचे आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात प्रथम मी माझे सहकारी मित्र, माझे बंधू माननीय विजयजी आवटींचे मनापासून आभार व्यक्त करतो. शेवटी निवडणुकीमध्ये एवढ्या शेवटच्या टप्प्यापर्यंत येऊन माघार घेणं ही फार मोठी गोष्ट असते. याला फार मोठं मन लागतं, याला फार मोठा संयम लागतो. मी अवघ्या जीवनामध्ये अनेक वर्ष राजकारण करतो, पण मी तुम्हाला आवर्जून सांगेल, एक विजू आवटी सारखा मुलगा सर्वसामान्य घरातल्या मुलांना बरोबर घेऊन कुठलीही आर्थिक परिस्थिती नसताना या पारनेर विधानसभेच्या प्रचारामध्ये आघाडी घेतो, हे या पारनेर तालुक्याचं आणि नगर तालुक्याचं चमत्कार आहे. पण आज ही निवडणूक एक अशा टप्प्यावर पोहोचलेली आहे की त्या ठिकाणी आम्ही हा निर्णय घेतला. मी मान्य करतो की विजूला पण उमेदवारी देण्यामध्ये अपयशी झालो. मी मान्य करतो की जी उमेदवारी कदाचित विजूला मिळाली असती ती त्यांना मिळाली नाही. पण आज या निवडणुकीच्या टप्प्यावर पोहोचत असताना आपण कशासाठी ही निवडणूक लढत आहोत, आपला उद्देश काय, आपला संकल्प काय? आज आम्ही सगळेजण जर या स्टेजवर एकत्रित आलो आहोत, आज जर विजू आला असेल, सुजित पाटील आले असतील, युवराज आला असेल, राहुल, गणेश, संदीप, सचिन, पंकज, उचाळे साहेब आणि सर्वच आज या व्यासपीठावर आले असतील तर यामध्ये यांचा कुठला स्वार्थ नाही. या सगळ्या आलेल्या लोकांचा एवढा स्वार्थ आहे की या पारनेर तालुक्याला जर खरंच दडपशाही मुक्त करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्रित यावं लागेल. हेच भाषण मी लोकसभेला करू करू थकलो. सगळ्यांना समजून सांगत होतो, गडबड करू नका, गडबड करू नका. पण तेव्हा लोकांनी माझं ऐकलं नाही. माझा पराभव झाला, माझं काय नुकसान झालं सांगा बरं.
माझं नुकसान काय झालं? मी कोणासाठी बोलत होतो? मी कोणासाठी लढत होतो? हा विश्वास होता की या तालुक्यामध्ये असलेल्या सर्वसामान्य माणसाला जो त्रास होतो त्याच्या विरोधात आपण आवाज उठवला, तरी सुद्धा लोकांनी जो कौल दिला तो मान्य करत परत आपण कामाला लागलो. आणि हेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगायला आलो की आता तरी आपण जागा झालं पाहिजे. एखाद्या मतदानाच्या परिणामाने उमेदवारावर कुठला परिणाम होत नाही. मी निवांत आहे, माझं काही नुकसान झालं तुम्हाला असं वाटतं? मला कायचे वांदे झाले? मला लोक ओळखत नाहीत, माझ्या गाडीला डिझेल महाग झाले, अजिबात नाही. पण जो नुकसान झालं, तुम्ही या पारनेर आणि अहिल्यानगर दक्षिण लोकसभेची युवा पिढी 5 वर्षे पाठीमागे पाठवून दिली. जो विकासाचा रथ घेऊन मी या तालुक्याच्या आणि या जिल्ह्याच्या युवकांसाठी स्वप्न बांधलं होतं तो पूल तुम्ही तोडून दिला. आणि आता युवक ज्यांना मी रोजगाराच्या मार्गाने लावत होतो, आज ते युवक तुम्हाला नदी पात्रामध्ये वाळू उचलताना सापडतील. ही या तालुक्याची शोकांतिका आहे. ज्या युवकांना आपण सुख आणि समृद्धीच्या मार्गाकडे नेण्याचा प्रयत्न करत आहोत, आज ते युवक मटका आणि जुगाराच्या मार्गी लागले. हे कोणाचं संकेत आहे? पण अजूनही आपली संधी गेलेली नाही, आपल्याला ही संधी आज चालून आलेली आहे. विजू थांबला, काही हरकत नाही. त्याचा संकल्प युवकांच्या रोजगारासाठी होता. त्याचा लढा हा या तालुक्याच्या सर्वसामान्य माणसावर अन्याय होण्यापासून होता. लोकसभेचा निकाल लागल्यानंतर समोरच्या निवडून आलेल्या उमेदवाराच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी माझ्या प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्याच्या घरी घुसून त्याला मारलं, प्रत्येकाला हात लावलं, महिलांना सोडलं नाही. जर खरंच विजू आवटी नसता तर आज किती लोक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असते याचा अंदाज तुम्हाला नाही. तुमच्या पाठीमागे उभा राहिला, आज विजू आला, पण उद्या जर आपण चूक केली तर उद्या तुम्हाला वाचवायला कोणीच येऊ शकणार नाही. मी तुम्हाला सांगतो, ना विजू, ना sujayvikhe, ना दाते, ना झावरे, ना कोणीच. कारण की जर तालुक्याच्या जनतेला एक व्यक्ती हवा असेल ज्याची दडपशाही तुम्ही मान्य करणार असाल, तर मग त्या दडपशाहीमध्ये जगणाऱ्याला तुम्ही स्वीकार करणार असाल तर मग आम्ही कोण होणार वाचवणारे? जनतेला जर एखादी प्रवृत्ती मान्य असेल तर त्याच्या विरोधात लढायला कुठंच अर्थ राहत नाही. जनतेला जर एखादा विचार पटला असेल तर त्याच्या विरोधात लढून पुढे अर्थ नाही. आणि म्हणून ही पारनेर तालुक्याची शेवटची आणि सर्वसामान्यांची अस्तित्वाची लढाई आहे. यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की भविष्याच्या निवडणुकीमध्ये पाहू, याच्यानंतर जर आपण चूक केली तर निवडणुकाच होणार नाही. आज जर आपण चूक केली तर याच्या पुढे तुम्ही ग्रामपंचायतला जरी उभे राहिले तर तुम्हाला रात्रीतून उचलून नेलं जाईल. याच्या पुढे जर तुम्ही जिल्हा परिषदला उभे राहिले तर तुम्ही गायब होऊन जाल.
याच्या पुढे जर तुम्ही उमेदवाराच्या समोरच्या माणसाच्या विरोधात प्रचार केला तर तुम्ही कुठं सापडणार जंगलात आणि डोंगरात तुम्हाला कळणार नाही. आता हा निर्णय तुम्हाला घ्यायचा. तुम्हाला डोंगरात आणि जंगलात राहायचंय का इथं व्यासपीठावरच्या लोकांच्या हृदयात राहायचंय, हा निर्णय पूर्णपणे तुमचा आहे. आम्ही फक्त तुम्हाला सावध करायला आलो. एक चूक आणि परत या तालुक्यामध्ये लोकतांत्रिक प्रक्रियेने निवडणुका होणार नाही. एक चूक आणि परत या तालुक्यामध्ये सर्वसामान्य महिला रस्त्यावर मोकळ्या मनाने फिरू शकणार नाही. हा निर्णय तुमचा आहे, तो तुम्ही घ्यावा. मी पाहुणा कलाकार आहे, माझं व्यवस्थित चालू आहे. लोकसभेमध्ये प्रचार झाला, सामान्य विरुद्ध श्रीमंत, घराणेशाहीच्या विरोधात लढाई लोकांना सांगितली गेली. मग आता काय चाललंय? एकाच घरात खासदारकी आणि एकाच घरात आमदारकी तुम्हाला मान्य आहे? आणि मग जर ती तुम्हाला मान्य असेल तर मग माझी काय चूक होती याचं उत्तर पण या पारनेर तालुक्याची जनतेने द्यायला हवं. जर आमच्या घरात त्या मान्य नव्हतं तर मग या घरात तुम्हाला कसं मान्य, याचं उत्तर या पारनेर तालुक्याची जनतेने द्यायला हवं. माझी आपल्याला विनंती आहे की सावध व्हा. आपण सगळेजण एकत्रितपणे हे करू शकतो. निवडणूक आपल्या बाजूनी आहे, लाडक्या बहिणी आपल्या पाठीशी आहे, पीक विमा आलेले शेतकरी आपल्या पाठीशी आहे, सर्वसामान्य युवक आज आपल्या पाठीशी आहे. इथं मी आल्यावर पहिलं इकडे महिला होत्या, इकडे ज्येष्ठ होते. विजू स्टेजवर आला, सगळे युवक आले. आता तीन पिढ्यांचे या ठिकाणी पारनेर तालुका इथं बसलेला आहे. ही एक वज्रमूठ आहे. या वज्रमूठच्या माध्यमातून आपल्याला या तालुक्यामध्ये परिवर्तन करायचं, हे महाराष्ट्राला दाखवायचं आहे की आम्ही दडपशाही मुक्त पारनेरसाठी चाललेलो आहोत. आम्ही जनसामान्य.